सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायण नमस्तुते. श्री स्वामी समर्थ. तर शारदीय नवरात्र जे आहे तर बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस या दिवसापासून सुरू होणार आहे. तर घटस्थापनेचा शुभ मुहूर्त जो आहे तो अकरा वाजून एकोणपन्नास मिनिटापासून ते बारा वाजून अडतीस मिनिटांपर्यंत आहे. तर आपल्याला पारंपरिक पद्धतीने घटस्थापना कशी करायची ते मी आज तुम्हाला सांगणार आहे. तर आपल्याला सर्वप्रथम जे आहे तर आपल्याला चौरंग जो आहे तो पुसून घ्यायचा आहे. खालील जागा जी आहे स्वच्छ पुसून घ्यायची आहे आणि त्यावरती आपल्याला वस्त्र अंथरायचं आहे लाल रंगाचे आणि आपला कुळदेवीचा जो फोटो असेल तो तुम्हाला स्वच्छ पुसून ठेवायचा आहे. आणि आपल्याला सर्वप्रथम आपल्याला दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण आपल्याला नवरात्र चालू आहे तर आपल्याला अखंड दिवा लावायचा आहे. आपल्याला दिवा भिजू द्यायचा नाही आहे नवरात्रीमध्ये. आश्विन महिन्यामध्ये घटामध्ये देवीची स्थापना करून नंदादीप प्रज्वलित करून आदिमायेची नऊ दिवस मनोभावे पूजा करणे म्हणजेच घटस्थापना किंवा नवरात्र. तर या नवरात्रीमध्ये जे आहे तर आपल्याला आपल्याला कुळदेवीची खूप सेवा करायची असते. आपल्याला त्या दिवशी कलशाची स्थापना करायची आहे, कारण की कलश हे देवी दुर्गेचे प्रतीक आहे आणि या कलशात ठेवलेल्या पवित्र पाण्याला आणि धान्याला देवीचा आशीर्वाद मानला जातो. त्यामुळे आपल्याला जे आहे तर एक मातीचं ताट आणायचं आहे आणि एक मातीचा आपल्याला कलश आणायचा आहे. आपल्याला बाजारामध्ये मिळून जातो नवरात्रामध्ये. आणि माती आणायची आहे आणि आपल्याला मातीमध्ये जे आहे तर आपल्याला सप्तधान्य टाकायचं आहे. तर सप्तधान्य कोणतं आहे तर आपल्याला गहू, मका, बाजरी, धणे, हरभरे, मूग, जव, गहू. आपल्याला तुमच्याकडे जशी पद्धत असेल तुम्ही त्या प्रकारचे सप्तधान्य टाकता. कोणी कोणी पाच धान्य टाकता, कोणी नऊ धान्य टाकता. तुमच्याकडे जशी पद्धत असेल तुम्ही त्या प्रकारे टाका. आणि कलशामध्ये जे आहे तर तुम्हाला पाणी ठेवायचं आहे आणि त्याच्यामध्ये हळद कुंकू वाहून, अक्षता वाहून आपल्याला सुपारी आणि एक रुपयाचं नाणं टाकायचं आहे. त्याच्यामध्ये कलशामध्ये आहे तर आपल्याला विड्याची पाच पाने ठेवायची आहे. विड्याची पानं नसतील तर आंब्याची पण चालतील. आंब्याची पाच पाने ठेवा, विड्याची पाच पाने ठेवा किंवा मग आणि नारळ ठेवायचा आहे. नारळाला पण लाल धागा बांधायचा आहे आणि कलशाला पण लाल धागा बांधून घ्यायचा आहे. मातीच्या ताटात जे आहे थोडीशी पहिले माती टाकून घ्यायची, त्यानंतर धान्य टाकायचं आणि परत वरून थोडी थोडी माती टाकायची आणि अलगद असं पाणी शिंपडायचं आहे. जास्त पाणी टाकायचं नाही, म्हणजे आपलं धान्य जे आहे तर ते व्यवस्थित उगा उगते. आणि त्यानंतर आपल्याला देवीची ओटी भरून घ्यायची असते आणि आपल्याला देवीची ओटी भरताना कोणी कोणी साडी ठेवतं. तुमच्याकडे पीस असेल तर तुम्ही पीस ठेवा. त्यावरती थोडेसे तांदूळ ठेवायचे आहे, त्यावरती एक रुपयाचं नाणं आहे, सुपारी ठेवायची आहे, हळकुंड ठेवायचं आहे, खारी, खोबऱ्याचा तुकडा आणि आपल्या टिकली बांगडी ठेवायची आहे, नारळ ठेवायचा आहे ओटीसाठी. तर कुळदेवीच्या फोटोला जो आहे तर माळ घालून घ्यायची आहे. तुमची जी कुळदेवी असेल, रेणुका माता असेल, महालक्ष्मी असेल, तुम्ही जे तुमची जी देवी असेल तिला तुम्ही माळ घालून घ्या व्यवस्थित. आणि देव्हाऱ्यातले देव असेल तर त्यांना स्नान करून विड्याच्या पानावरती बसवायचं आहे. आमच्याकडे अशी पद्धत आहे, नऊ दिवस सगळे देव बसलेले असतात आणि त्यांची आपल्याला रोज पूजा करायची असते. त्यांना स्नान करायला चालत नाही नऊ दिवस. तर सगळे देव बसलेले असतात आणि आपल्याला नऊ दिवस नऊ माळी घालायचे असतात. तर पहिल्या दिवशी विड्याची माळ असते, विड्याच्या पानांची.
नंतर फुलांची, वेगवेगळ्या प्रकारच्या फुलांची माळ घालायची असते. नऊ दिवस जे आहेत आपल्याला रोज माळी घालायच्या असतात आणि आपल्याला तो लाल धागा बांधायचा असतो माळींसाठी आणि खाली जे देव ठेवलेले आहे त्यांच्यावरून ती माळ आपल्याला घटावरती न्यायची आहे. तर आपण वरती खिळा वगैरे ठोकून असं रोज आपल्याला नऊ प्रकारचे नऊ माळी घालताना आणि तर ह्या वर्षी नवरात्र नऊ दिवस नसून तर ती अकरा दिवस राहणार आहे. म्हणजेच आपल्याला दोन ऑक्टोबरला जे आहे तर दसरा आहे, तर आपल्याला दसऱ्याच्या दिवशी घट हलवायचा असतो. तर दरवर्षी जे आहे तर दहाव्या दिवशी असतो, तर ह्या दिवशी आहे तर अकराव्या दिवशी आहे. तर आपल्याला अकराव्या दिवशी आहे घट उचलून घ्यायचे असतात. तर नवरात्रीमध्ये आपल्याला अखंड दिवा लावायचा असतो, दिवा विझू द्यायचा आणि आपल्याला आणि मोठा दिवा घ्या, चांगला मोठी वात करा आणि फुल तेल भरून टाका, म्हणजे आपल्याला दिवा विझणार नाही. आणि आपल्याला दुर्गा सप्तशतीचे पाठ करायचे आहेत. शक्य असेल तर पूर्ण एक पाठ तुम्ही एका दिवशी करू शकता आणि जर नसेल शक्य तर तुम्ही रोजचे क्रमशः तीन तीन अध्याय तुम्ही घेऊ शकता. तर आपल्या ह्या नवरात्रीमध्ये आपल्याला देवीची खूप सेवा करायची असते आणि ह्या देवीची नऊ जी रूपं आहे त्यांची आपल्याला रोज म्हणजे पहिली जी आहे तर शैलपुत्री, दुसरी ब्रह्मचारिणी, तिसरी चंद्रघंटा, चौथी कुष्मांडा, पाचवी स्कंदमाता, सहावी कात्यायनी, सातवी कालरात्री, आठवी महागौरी आणि नववी जी आहे तर सिद्धिदात्री. तर ह्या आपल्याला नऊ रूपांचं आपल्याला रोज दर्शन घ्यायचं आहे आणि रोज आपल्याला जे आहे दुर्गा सप्तशतीचं पठण जे आहे तुमच्याकडून शक्य होईल तेवढं तेवढं तुम्ही करायचा प्रयत्न करा आणि कुंकुमार्चन पण करा, नक्की आवर्जून करा. तर आपल्याला जे आहे तर आई भगवतीची सेवा ही जी आहे तर रोज आपल्याला करायची आहे. शक्य असेल तर नऊ दिवस नऊ रंगांच्या साड्या परिधान करा आणि पहिला रंग जो आहे तर तो पांढरा आहे, दुसरा रंग लाल आहे. तर लाल रंग कृती आणि जोमाचे प्रतीक आहे, तो देवीच्या उग्र स्वरूपाचे प्रतीक आहे. पिवळा रंग देवीच्या तेजस्विता, आनंद आणि गुणांचे प्रतीक आहे. तर अशा प्रत्येक रंगाच्या वेगवेगळ्या संज्ञा दिलेल्या आहे. तर आपण असेल शक्य तर रोज वेगवेगळे जसे नऊ रंग आहेत त्या रंगांचं परिधान करावं. तर अशा प्रकारे तुम्हाला घटस्थापना करायची आहे. तर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडले असतील तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. श्री स्वामी समर्थ.